काय केलं तू? काय ठेवतोय? हो? तुला नको ठेवू तिच्या पायापाशी. हो, तुला माहिती आहे ना बाळ कसं आहे. नको त्याच्या नादी लागू. माहिती आहे ना तुला बाळ कसं आहे. थोडा वेळ थांब. लय उशीर नाही घ्यायची. हाय, का हसताय बरं? काय झालं हसायला तुम्हाला? बोला, काय म्हणत होता? मी इंस्टा जास्त चालवत नाही. मी आधी पण तुम्हाला सांगितलं, मला मेसेजचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी इंस्टाग्राम वापरत नाही म्हणून. कारण सर्वजण फॉलो द्या, फॉलो बॅक करतात आणि मग SMS करत बसतात आणि मग तुमचेच नाही, फक्त बाकीचे सर्वांचेच SMS पडत असतात. त्याच्यामुळे मी नाही लक्ष देते म्हणून जास्त करून मी इंस्टा चालवतच नाही, बघतच नाही. ते तुम्ही फक्त फॉलो द्या, बॅक द्या म्हणले म्हणून मी इंस्टा चालू केलं, नाही तर मी इंस्टा चालू करत नाही. अनमोल दादा, कशी आहे? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? अनमोल दादा, हो का? हो. तुम्हाला समजत असेल, मी फॉलो बॅक द्यायला 2 दिवस लावले. पण ते तुमचे कॉल यायला लागले म्हणून SMS केले, ना तर SMS पण तुम्हाला केले नसते. तुम्ही खूपच त्रास द्यायला लागले कॉल करून. अनमोल दादा, थोडं तरी बोलत जा. फक्त तुम्हीच नसता इंस्टाग्रामला, खूप जण असतात, मग ते SMS करतात. प्रत्येक जणांशी बोलायचं म्हणलं तर माझा अख्खा दिवस जाईल. त्याच्यामुळे नकोच कोणाशी बोलायला. मी इंस्टा जास्त यूज करत नाही, ते आपल्या माहितीसाठी वगैरे, त्याच्यामुळे, बाकी नाही काय. त्याच्यामुळे तर लाईव्ह घेते मग सर्वांनी व्यवस्थित आले तर सर्वांशीच बोलता येतं. हाय, हॅलो, जेवण झालं का? त्याच्यामुळे तर लाईव्ह घेते मग मी. मध्ये मध्ये लाईव्ह बंद केली होती.
मध्ये मध्ये लाईव्ह बंद केले होते, मग सर्वजण घ्या घ्या बोलले म्हणून मग परत चालू केले. जास्त वेळ नाही घेता येत, पण एक दोन नाही का, एक तास अर्धा तास तरी घेते. मग एक दोन मेसेज, मी इन्स्टा ओपन करत नाही, रिप्लाय तर लय लांब गोष्ट आहे. मी जास्त करून युट्यूबलाच असते, त्याच्यामुळे इंस्टाला नाहीच काय, मी जास्त करून युट्यूबलाच असते. माझा आवाज क्लिअर येत नाही, कसं काय बरं? परत चालू करावं लागतंय का काय? आरतीची आवाज येतोय माझा? जीके भाई आवाज येतोय? जीके भाई का रे का रे का रे का रे का रे म्हणलं का रे चिन्ह का? काय बाबा खरंच.